नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये जे घडणार आहे ते फारच अनएक्सपेक्टेड असणार आहे. तर मित्रांनो, बघायला भेटतंय की आता मात्र सायलीला जबरदस्त मार लागलेला असतो. प्रिया जी आहे ती तिला जिन्यावरनं धक्का देते आणि सायली खाली कोसळते. त्यावेळी मात्र सायली बेशुद्ध होते. सगळेजण खूप घाबरतात, अर्जुनही खूप घाबरतो. तर मित्रांनो, प्रताप आणि सगळे मिळून आता सायलीला हॉस्पिटलमध्ये नेतात. सायली जी आहे ते बेशुद्ध अवस्थेत असते मित्रांनो, तिला काहीही समजत नसतं. त्यानंतर मात्र सायली डोळे उघडत नसते. सगळेजण खूप घाबरलेले असतात. तर प्रतिमा देखील बोलते की मला सायलीला बघायचं आहे. तर मित्रांनो, प्रतिमाला देखील हॉस्पिटलमध्ये आणण्यात येतं आणि सायली तिकडे आता बेडवरती असते. त्यानंतर मित्रांनो, सायलीला ज्यावेळी शुद्ध येते ती प्रतिमाला बघून आई अशी हाक मारते. तर आता मात्र दोघेही एकमेकींना मिठी मारतात आणि जे घडतं ते बघितल्यानंतर सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी येतं. तर मित्रांनो, आई आणि मुलीचं हे नातं आता सगळ्यांसमोर येईल का हे पाहणं देखील खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागात पुढे नक्की काय होतं हे पाहण्यासाठी तुम्ही ऑफकोर्स आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही असे व्हिडिओज कधीही मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.